श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला जे सांगणार आहे ते तुमच्या आत्म्याला हादरवून टाकू शकते. मित्रांनो, ही काही सामान्य गोष्ट नाही आहे. हे एक असे रहस्य आहे जे आपल्याला सत्याची झलक देते, ज्यापासून सर्वजण डोळे टाळतात, पण कोणीही ते टाळू शकत नाही. मृत्यू हा शेवटचा क्षण असतो, जेव्हा श्वास थांबतो, शरीर अवाक होते आणि आत्मा अशा प्रवासाला निघतो जिथे कोणीही आपल्यासोबत नसते. प्रत्येकाला हे जाणून घ्यायचे असते की हा क्षण कधी येईल आणि तो कसा येईल, पण कोणीही त्याचा सामना करू इच्छित नाही. पण आज तुम्हाला हे जाणून घ्यावे लागेल, कारण आजचा विषय असा आहे की तुमचा राशीचा राशी सांगू शकतो की तुमचा मृत्यू कधी, कसा आणि कोणत्या परिस्थितीत होऊ शकतो. हो मित्रांनो, तुमची जन्मराशी केवळ तुमच्या स्वभावाबद्दल, करिअरबद्दल किंवा प्रेम जीवनाबद्दल सांगत नाही, तर ती अशी सूचक आहे जी तुमच्या शेवटच्या क्षणांची सावली स्वतःमध्ये ठेवते. हे घाबरवण्यासाठी नाही, ही कथा नाही आहे, हे त्या शाश्वत ज्योतिषाचे सार आहे जे आपल्या ऋषीमुनींनी हजारो वर्षांच्या साधना करून जपले आहे. प्रत्येक राशीचा जीवन मार्ग वेगळा असतो आणि शेवट वेगळा असतो. शांतीपूर्ण मृत्यू मिळतो, काही अचानक मरतात, काही आजारांशी लढताना आणि काही अज्ञात अपघातात. हे सर्व तुमच्या कुंडलीच्या खोलात लपलेले आहे आणि आज तुम्ही तो थर उलगडणार आहात. आता प्रश्न असा आहे की तुम्ही तयार आहात का हे सत्य ऐकण्यास तयार आहात जे तुमचे विचार बदलू शकते? ते रहस्य जाणून घेण्यास तयार आहात जे तुम्हाला जीवनाकडे नवीन दृष्टिकोनातून पाहण्यास भाग पाडेल? परंतु लक्षात ठेवा, हा व्हिडिओ घाबरवण्यासाठी नाही, तो जागृत करण्यासाठी आहे. कारण जेव्हा एखाद्या व्यक्तीला कळते की अंत निश्चित आहे, तेव्हाच तो वास्तवात जीवन जगू लागतो. जर तुम्ही खरे शिवभक्त असाल तर कमेंटमध्ये भक्तीने लिहा हर हर महादेव, जेणेकरून जेव्हा हा व्हिडिओ संपेल तेव्हा तुम्ही फक्त म्हणू शकाल, मृत्यूचे सत्य समजून घेऊ नका, तर महाकालच्या कृपेने तुमचे जीवनही सुरक्षित असू शकते. आणि हो, आत्ता चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला पुढे जे कळणार आहे ते फक्त एक व्हिडिओ नाही, तर एक न ऐकलेले सत्य आहे, जे ऐकल्यानंतर कदाचित तुम्ही तुमचे जीवन नव्याने जगायला सुरुवात कराल. मेष राशीचा राशी हा ऊर्जेचा स्फोट असतो, पण शेवट अचानक होतो. जीवन ज्वालामुखीसारखे असते, जळत असते, धावत असते आणि धडधडत असते. हे मेष राशीचे खरे रूप आहे.
त्याच्या आत लपलेले अग्नी तत्वाचा स्फोट आहे, जो कोणत्याही अडथळ्याला क्षणात राखेत बदलू शकतो. परंतु जर ही आग नियंत्रणाबाहेर गेली तर ती घातक ठरू शकते. मेष राशीच्या लोकांचे जीवन एका वेगवान कारसारखे असते, वेगवान आणि रोमांचक असते, परंतु थोडीशी चूक आणि धोकादायक वळण असते. त्यांचा मृत्यू अनेकदा अचानक, अनपेक्षित आणि धक्कादायक असतो, जसे की क्षणिक चुकीमुळे होणारा मोठा अपघात किंवा हृदयाचे ठोके अचानक थांबणे. वृषभ राशीचे थांबणे. ज्योतिषशास्त्रानुसार त्यांचे सरासरी वय 60 ते 70 वर्षाच्या दरम्यान मानले जाते. परंतु जर त्यांच्या ऊर्जेला योग्य दिशा आणि संयम मिळाला नाही तर ही शक्ती विनाशाचा मार्ग बनवू शकते. नंबर 2, वृषभ राशी स्थिरतेमध्ये लपलेली एक मूक लढाई. शांत, मजबूत आणि जमिनीवर स्थिर ही वृषभ राशीच्या लोकांची ओळख आहे. त्यांचे जीवन एका मोठ्या वडाच्या झाडासारखे आहे. स्थिर, सावलीदार आणि कुटुंब, घर, सुखसोयी आणि प्रियजनांचा सहवास हे त्यांचे जग आहे. आणि या स्थिरतेमुळे त्यांचे आयुष्य देखील दीर्घ मानले जाते, सहसा 75 ते 85 वर्षांपर्यंत. जर जीवनात संयम आणि संतुलन नसेल तर मधुमेह, लठ्ठपणा आणि हृदयरोग हळूहळू शरीराला वेढू लागतात. त्यांच्या चाचण्या अचानक येत नाहीत. हे एक मंद पण खोल युद्ध आहे, जिथे शरीर दररोज थोडे अधिक थकते, परंतु शेवटचा श्वास येईपर्यंत आत्मा हार मानत नाही. 3. मिथुन राशी. चंचलतेची किंमत शांतपणे चुकवावी लागते. मिथुन राशीचे लोक विचारांच्या वादळात जगतात, ज्यांचे मन प्रत्येक क्षणी नवीन दिशेने धावते. कधी उत्साहाने भरलेले असते तर कधी अज्ञात काळजीत बुडालेले असते. शब्दांचा प्रवाहही त्यांची ताकद असते, परंतु ही चंचलता कधीकधी त्यांना असे निर्णय घेण्यास भाग पाडते जे जीवनाला अशा वळणावर घेऊन जातात जिथून परतणे कठीण होते. मानसिक ताण, मेंदूचा झटका किंवा मज्जासंस्थेशी संबंधित गंभीर आजार त्यांच्या आयुष्याच्या शेवटच्या अध्यायात दार ठोठावू शकतात. त्यांचा मृत्यू सहसा 65 ते 75 वर्षाच्या दरम्यान मानला जातो. म्हणून त्यांनी वेळेत वेगवान जीवनाची गती थांबवणे आणि मनाला स्थिरतेकडे वळवणे महत्त्वाचे आहे. नंबर 4, कर्क राशी. कर्क राशीचे लोक प्रत्येक क्षण मनाने जगले आणि त्याच हृदयाने त्यांना शिक्षा केली. कर्क राशीचे लोक भावनांच्या खोलात जगतात. त्यांच्यासाठी जीवन म्हणजे प्रेम, आपुलकी आणि निस्वार्थ समर्पण. पण ही भावनिकता जी त्यांची ताकद आहे ती काळानुसार एक अदृश्य ओझे बनते. बऱ्याचदा ते जगापासून त्यांचे दुःख लपवतात आणि ते आत सहन करतात. आणि जेव्हा जखम बरी होण्याऐवजी हृदयात रुजते तेव्हा त्याच भावना एके दिवशी आजाराचे रूप धारण करतात.
त्यांचे वय साधारणपणे 70 ते 80 वर्षाच्या दरम्यान मानले जाते. परंतु जर ते स्वतःला एकटेपणा, दुर्लक्ष आणि भूतकाळातील नुकसानापासून मुक्त करत नसतील तर हृदयरोग त्यांना शांतपणे त्यांचे शिकार बनवू शकतात. जेव्हा आठवणी ओझे बनतात तेव्हा जीवन हळूहळू थांबू लागते आणि त्यात शांततेत त्यांची शेवटची कहाणी लिहिली जाते. नंबर 5, सिंह राशी. सिंह राशीचे जीवन सिंहासारखे आणि वादळासारखे निरोप ही सिंह राशीची ओळख आहे. त्यांच्याकडे जन्मापासूनच नेतृत्वाची जादू आहे. आत्मविश्वास आणि अभिमान हे त्यांचे सर्वात मोठे शस्त्र आहे. ते जिथे जातात तिथे ते त्यांच्या उपस्थितीने वातावरण राजेशाही बनवतात. त्यांचे आयुष्य जितके प्रभावी आहे तितकेच त्यांचे मृत्यूही तितकेच नाट्यमय आहे. पडद्यावर अचानक एखादे दृश्य बदलते तसेच काहीतरी घडते. 60 ते 70 वर्ष वय हे त्यांच्या जीवन प्रवासातील सर्वात संवेदनशील वळण आहे. या काळात रस्ते अपघातांपासून ते हृदयाशी संबंधित गंभीर समस्यांचा धोका वाढतो. त्यांचे जीवन इतरांसाठी प्रेरणा बनते आणि त्यांचे जाणे एक खोल इशारा देते की जीवन स्वाभिमानाने आणि धैर्याने जगले पाहिजे, परंतु आरोग्याकडे दुर्लक्ष करू नये. सहावा क्रमांक, कन्या राशी. कन्या राशी विचारांची खोली, मनाची ही कन्या राशीची अनकही कहाणी आहे. कन्या राशीचे लोक शिस्तप्रिय, विश्लेषणात्मक असतात आणि प्रत्येक गोष्टीत परिपूर्णता शोधतात. जीवन त्यांच्यासाठी एक सुव्यवस्थित योजना आहे, जिथे प्रत्येक पाऊल काळजीपूर्वक विचार करून उचलले जाते. परंतु हे अतिविचार हळूहळू त्यांना आतून थकवते. असे दिसते की ते 80 वर्षाच्या वयापर्यंत शारीरिकदृष्ट्या सक्रिय आणि मजबूत राहू शकतात, परंतु मानसिक थकवा त्यांना सोडत नाही. चिंता, एकटेपणा आणि नैराश्य हे तीन सावल्या त्यांच्या अंतर्मनाला घेरतात. जर त्यांनी त्यांची भावनिक बाजू वेळेत मजबूत केली नाही तर दीर्घ आयुष्य देखील त्यांना आनंद देऊ शकत नाही. उलट ते हळूहळू एक ओझे बनते. क्रमांक 7, तूळ राशी. संतुलनाची इच्छा आणि शेवटी भावनांचे एक मोठे ओझे ही तूळ राशीची खोली आहे. तूळ राशीचे लोक सौंदर्य, सुसंवाद आणि समन्वयाचे जादूगार आहेत. प्रत्येक नाते त्यांच्यासाठी काचेसारखे नाजूक असते, जे ते हाताळणे त्यांचे कर्तव्य मानतात. परंतु वयाच्या शेवटच्या टप्प्यावर जेव्हा नात्याचे तार सैल होऊ लागतात, जेव्हा सर्वांना आनंद ठेवण्याची ताकद कमी होऊ लागते, तेव्हा हे संतुलन त्यांच्यासाठी ओझे बनू लागते. 75 ते 85 वर्षे हे त्यांचे सरासरी वय मानले जाते. पण जर जवळच्या नात्यामध्ये तडे गेले तर हृदय हळूहळू तुटू लागते. त्यांचे जाणे कित्येकदा कोणत्याही शारीरिक आजारामुळे नसते, तर तुटलेल्या हृदयामुळे असते, जे नातेसंबंधांच्या राखेत लपलेल्या अविभाज्य ज्वालेसारखे आत जळत राहते.
आठवा क्रमांक, वृश्चिक राशी. वृश्चिक राशीचा भाग हा एक रहस्य आहे जो शेवटपर्यंत टिकून राहतो. वृश्चिक राशीचे लोक आतून खूप खोल आणि भावनिक असतात, परंतु जगासमोर नेहमीच एक गूढ मुखवटा घालतात. ते त्यांचे दुःख कोणासोबत शेअर करत नाही, तर ते स्वतःमध्येच दाबून ठेवतात. त्यांचे जाणे देखील त्यांच्या आयुष्याइतकेच रहस्यमय असते. अचानक उद्भवणारा काही गंभीर आजार, काही अदृश्य मानसिक ताण किंवा काही लपलेला आजार जो बाहेरून दिसत नाही पण आतून त्यांना तोडत राहतो. त्यांच्या मृत्यूची शक्यता 60 ते 70 वर्षाच्या दरम्यान असते, जास्त असतात आणि मग ते या जगातून निघून जातात. जणू काही कोणीतरी शांतपणे काही रहस्य गोळा केले आहे, कोणताही आवाज न करता. क्रमांक 9, धनुराशी. धनुराशीचे लोक जन्मतः शोधक असतात. त्यांना नवीन दिशांना स्पर्श करण्यासाठी अदृश्य मार्गावर चालण्याची एक अनोखी तळमळ असते. प्रत्येक वळणात ते नवीन गंतव्यस्थानाच्या शोधात निघतात, परंतु या सततच्या प्रवासात अनेक वेळा ते स्वतःला मागे सोडतात. साधारणपणे त्यांचे वय 70 ते 80 वर्षे मानले जाते, परंतु जर त्यांनी त्यांच्या जीवनाच्या गतीमध्ये संतुलन राखले नाही तर त्या प्रवासाच्या मध्यभागी मृत्यू देखील त्यांना शांतपणे स्पर्श करू शकतो. अनेकदा त्यांचा शेवटचा थांबा देखील अपूर्ण प्रवासासारखा राहतो. एक मार्ग जो त्यांना पूर्ण करायचा होता, परंतु वेळेपूर्वी थांबले लागेल. क्रमांक 10, मकर राशी. मकर लोक शिस्त आणि दृढ निश्चयाचे जिवंत उदाहरण आहेत. जग त्यांना बलवान मानते. ते लोकांना त्यांच्या हेतू आणि ताकदीने ओळखतात, परंतु आतील जग बहुतेकदा नाजूक आणि भावनांनी भरलेले असते. या दडपलेल्या भावना हळूहळू जीवनाचे रंग फिकट करू लागतात. सहसा त्यांना 80 ते 90 वर्षे जगण्याचे वरदान मिळते, परंतु आत्मा खूप आधी कुठेतरी थकलेला असतो. क्रमांक 11, कुंभ राशी. कुंभ राशीचे लोक विचारांचे सैनिक असतात. ते त्यांच्या विचारांद्वारे क्रांती घडवतात. त्यांच्यात जग बदलण्याची क्षमता असते, परंतु त्यांच्या आत उठणाऱ्या एकाकीपणाच्या लाटामुळे ते अनेकदा पराभूत होतात. गर्दीत राहूनही त्यांचे मन एका निर्जन कोपऱ्यात भटकत राहते. सहसा ते 70 ते 85 वर्षे वयापर्यंत जगतात, परंतु अनेकदा वेळा तांत्रिक चुका किंवा वैद्यकीय दुर्लक्ष वेळेपूर्वीच त्यांचा अंत लिहितात. त्यांच्यासाठी हे महत्त्वाचे आहे की त्यांनी स्वतःला केवळ बाह्य बदलांपुरते मर्यादित ठेवू नये, तर त्यांच्या आत्म्याच्या मूक हाकेला वेळ आणि जागा देखील द्यावी. क्रमांक 12, मीन राशी. मीन राशीचे लोक स्वभावाने भावनिक, आध्यात्मिक असतात आणि कल्पनाशक्तीच्या जगात राहतात. त्यांचा शेवट देखील अनेकदा शांत तलावासारखा असतो. कोणतीही हालचाल किंवा आवाज नाही. त्यांच्या जीवनाचा शेवटचा प्रवास देखील शांततेच्या संगीतात गुंतलेला असतो. सहसा ते 85 ते 95 वर्षे जगतात, परंतु पाण्यात बुडणे किंवा शारीरिक कमकुवतपणा यासारख्या घटना त्यांच्यासाठी धोक्याचे कारण बनू शकतात. मृत्यूनंतरही त्यांचा आत्मा प्रेम, करुणा आणि भक्तीच्या स्वरात गोड सुराच्या रूपात वाहत राहतो. तर मित्रांनो, ही ती माहिती होती. जर तुम्हालाही या भीतीपासून मुक्त व्हायचे असेल तर दर सोमवारी शिवलिंगावर शुद्ध जल अर्पण करा. शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा आणि दररोज किमान 5 मिनिटे ओम नमः शिवायचा जप करा. कारण जेव्हा मृत्यू समोर येतो तेव्हा फक्त महाकालच आपले रक्षण करतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर, जर ते तुमच्या हृदयाला भिडले असेल तर ते नक्की शेअर करा, जेणेकरून अधिकाधिक लोकांना जाणीव होईल. जर तुम्हीही मृत्यूला हरवणारे भगवान शिवाचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये भक्तीने लिहा जय महाकाल. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.